लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.
मुलांनो, आई बापाला मान खाली घालावी लागेल असे वागू नका. वसंत हंकारे. 21व्या शतकात माणूस घडवावा लागतो ही शोकांतिका आहे. मोबाईलच्या या युगात मुले आईला आई, बापाला बाप म्हणायला तयार नाहीत. आई बापाच्या वेदना, कष्ट मुलांना कळत नाहीत. जोपर्यंत आपल्या पाठीशी आई बाप आहेत तोवर आपण राजे आहोत हे विसरू नका. हाडाचे पाणी करून आई बाप आपल्याला जपत असतात, पण आपण त्यांची किंमत ठेवेल असे वागत नाही. मोबाईल, प्रेमाच्या जाळ्यात अडकून आपण आईबापांची मान खाली घालून बसायला लावत आहोत. मुलांनो, आईबापाला मान खाली घालावी लागेल असे वागू नका, असे आवाहन व्याख्याते वसंत हंकारे यांनी केलंय. प्रकाशराव जमदाडे युथ फाउंडेशनच्या वतीने येळवी येथील श्री समर्थ शिवप्रभू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे येळवीचे उपसरपंच विश्वास खिलारे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून व्याख्याते वसंत हंकारे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी MS Patil होते. कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, येळवीच्या सरपंच आरतीताई अंकलगी, संस्थेचे संचालक संतोष पाटील, मल्लिकार्जुन केसगुंड, सुनील पाटील, MS Patil, Mohan भैया कुलकर्णी, पोलीस पाटील वंदना पाटील, अविनाश वाघमारे, अविनाश सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी सरपंच विजयकुमार पोरे, शशिकांत महाराज गानमोटे, आप्पासाहेब वनमाने, दीपक अंकलगी, सचिन माने, योगेश वनमाने, doctor Vivekanand Swami, Ravikiran Pawar, advocate Sagar Vanmane, chairman Balkrishna Shinde, RM Kadimali, Sunil Sale, Dattatray Sale, Parekar sir, Sanjay Chavan, Dnyaneshwar Awathe, Bharat Kshirsagar, Limbaji Solankar, Vijay Rupnur, Mahesh Shinde, Jalindra Sangolkar, फाउंडेशनचे सचिव विजय रुपनूर, मुख्याध्यापक नंदकुमार खंडागळे आदी उपस्थित होते. व्याख्याते वसंत हंकारे यांनी आपल्या 1.5 तासाच्या व्याख्यानात उपस्थित विद्यार्थी व पालक यांना बाप समजावून सांगितला. यावेळी अनेकांचे डोळे पाणावले. बाप समजून घ्या व वागा असे आवाहन त्यांनी यावेळी केले. प्रकाश जमदाडे म्हणाले, स्पर्धेच्या या युगात समाज जागृती करणे काळाची गरज आहे. विद्यार्थ्यांनी आपली स्वतःची जबाबदारी ओळखावी, आदर्श नागरिक म्हणून आपली वेगळी ओळख निर्माण करावी असे आवाहनही त्यांनी केले. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री समर्थचे मुख्याध्यापक नंदकुमार खंडागळे यांनी केले. सूत्रसंचालन शेवंता सौदी मासाळ यांनी केले, तर आभार सचिन वनमाने यांनी मानले.
आईला त्रास आता कधीच द्यायचा नाही.
आज आपल्याला आपला बाप समजावायला लागायला लागला याचं कारण की आजकालच्या दुनियेत काय राहिलं नाही आणि किती जरी चुका झाला, बाप तो बाप असतो, बाप तो बाप असतो. आणि
God bless you. Bus.
मुंबईला असतात, कामाला जातात. आमच्याकडे एक सुद्धा पैसे नसतात. पैसे कमवतात पप्पा आणि मम्मी म्हणते पप्पा, मग मम्मी नुसती एकट्याच आजारी असते, सगळे आजारी असतात आणि आमच्या घरी आम्ही पप्पा तिकडे असतात का आणि आम्ही इथं सगळेजण आजारी पडलेले.
आपला बाप आहे, जिथं आपली आई आहे तिथं पळत पळत जाण्याचं आणि आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची. पोरानं चाल रे, चाल लवकर चल बाबा. हे पोरी, हा तुमचा बाप आहे पोरीनो, हा तुमचा बाप आहे. तुमच्यासाठी रडणारा, तुमच्यासाठी हंबरडा फोडणारा ही तुमची आई आहे. मग आता मला सांगा पोरानं, या बापाला तुम्ही मान खाली घालायला लावाल का पोरानं? हे पोरीनं, हा बाप जर पोलीस स्टेशनला उभा राहिला तर त्याला चालेल का? शिकण्याच्या वयामध्ये कोण तर हरामखोर तुझ्या शरीराचा उपभोग घेतो, लचके तोडतो. या बापाला कसं सहन होईल पोरी? या बापाला कसं सहन होईल? याच्या डोळ्यातले अश्रू, हत्तीसारखा माणूस रडतो, याच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? या आईच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का पोरीनं? या आई बापाला तुम्ही लाचार करणार आहे का पोरीनं? हे तुमचं शिकण्याचं वय आहे, हे तुमचं शिकण्याचं वय आहे, हे तुमचं शिकण्याचं वय आहे. हे या वयामध्ये, हे या वय.
आज शपथ घेऊन सांगते, तुमचा मान कधीच मी घालवणार नाही. तुमच्या आत्मविश्वास सोडत तो आत्मविश्वास काय काय मला पहिल्यापासून, मी लहान असल्यापासून माझ्या आजी मला सांभाळली. माझ्या आई वडील मुंबईला असतात. पण मला पहिल्यापासून, लहानपणापासून आई वडिलांची किंमत कळली. माझ्यापाशी कोण नसतं, फक्त आजीपाशी मी राहते. आजीला बरं नसतं, त्याच्यामुळे माझी शाळा चुकते. पण आजी म्हणते, तू शाळेत जाऊ नको, तू शाळेला जा. माझे आई वडील तिथे माझ्या शाळेसाठी पैसे पाठवतात. माझ्या आई वडील माझ्याजवळ आई वडील नसतात याचं मला फार दुःख आहे, पण मी काय करू?
विश्वास खिलारे यांचा वाढदिवस आहे. त्यांनी जो हा उपक्रम राबवला त्यांचं प्रथम धन्यवाद.
सर, आज तुमच्या माध्यमातून एक देवदूत आला, आम्हाला सर्वांना ऐकायला मिळाला. कारण विशेष सांगायचं, आमच्या आई वडील आमच्या जवळ आहेत, आम्ही भरपूर त्यांची सेवा करतो.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.